ठाकरे बंधूंना सोबत घ्यायचं की स्वतंत्र? मुंबईत मोठा निर्णय होणार, काँग्रेस नेते शरद पवारांच्या भेटीला. मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. मुंबई महापालिका निवडणुका स्वतंत्र लढण्याचा निर्णय काँग्रेसने घेतला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश चेन्निथला यांनी मुंबईत काँग्रेस स्वतंत्र लढणार असल्याची घोषणा गेल्या आठवड्यात केली होती. त्यानंतर आज महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. मुंबई काँग्रेसच्या नेत्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची भेट घेतली आणि यावेळी काँग्रेस नेत्यांनी मुंबईत एकत्र निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव ठेवला. शरद पवार यांच्या पक्षासोबत काँग्रेसची नैसर्गिक युती आहे, त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीत एकत्र लढण्याचा काँग्रेसचा मानस आहे. दरम्यान शरद पवारांच्या भेटीनंतर काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी ठाकरे बंधूंच्या प्रश्नावर आक्रमक प्रतिक्रिया दिलेली आहे. आमची आज खूप चांगली चर्चा झाली. आमची नैसर्गिक आघाडी आहे. सगळेजण आम्ही संविधानाचा धागा मानतो, आम्ही लोकशाहीला मानतो. या देशात समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य असलं पाहिजे. मुंबईची एकता अबाधित राहिली पाहिजे. मुंबईच्या विषयावर येत्या काळात निवडणूक झाली पाहिजे, अशी भूमिका आम्ही मांडलेली आहे. आमची याबाबत चर्चा झाली, अशी माहिती वर्षा गायकवाड यांनी दिली. मागील काळात 2 महिन्यांपूर्वी संजय राऊत यांनी सांगितलं होतं की महाविकास आघाडी नाही झाली तरी आम्ही इकडे निवडणुकीला सामोरं जाऊ, एकटे जाऊ, आम्ही स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढू, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, आम्ही एकटे जाऊ शकतो, ही भूमिका त्यांनी मांडली होती. दोन भाऊ एकत्र आल्या तर आमच्या शुभेच्छा आहेत. या माध्यमातून आमच्याशी चर्चा व्हायलाच हवी. काँग्रेस पक्ष आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सातत्यानं ज्या वेळेला आमची आघाडी झाली आहे त्यावेळी किमान समान कार्यक्रम झालेला आहे. आम्ही किमान समान कार्यक्रमाच्या माध्यमातून काम केलेलं आहे, अशी प्रतिक्रिया वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi.